समजून घेऊया प्रत्येक दिवशी या बुकमध्ये तुम्हाला काय मिळणार आहे. पहिला दिवस संपूर्ण सायन्स जाणूया. रोज नकारात्मक विचार केल्यामुळे, चिंता केल्यामुळे आपलं हृदय कमकुवत होत आहे. दिवस दोन, ओव्हर थिंकिंग मध्ये ढगळणारे, ओव्हर थिंकिंग मध्ये आपल्याला ढकलणारे आपले ट्रिगर्स कुठले, ते कसे ओळखावेत. दिवस नंबर तीन, हठयोगातील काही सोपी टेक्निक्स शिकू जी आपल्या हृदयाला, आपल्या मनाला स्थैर्य देतील आणि शांतता देतील. दिवस चार, सकारात्मक विचारांवर मनाला स्विच कसं करावं. जेव्हा जेव्हा नकारात्मक विचार आणि चिंता उठू लागतील, आपलं नुकसान करू लागतील, त्या वेळेला सकारात्मक विचारांवर आपल्या मनाला स्विच करणं शक्य आहे. असं केल्याने अनर्थ टळेल, निर्णय क्षमता आपली सुधारेल, चुकीच्या गोष्टी चुकीच्या दिशेकडे आपण जाणार नाही. दिवस पाच मध्ये प्राचीन योग सूत्रांमध्ये सांगितलेलं आहे, योग अंतराय आणि चित्त विक्षेप असे एकूण तेरा अडथळे आहेत. त्या अडथळ्यांपासून आपल्या मनाला फ्री कसं करावं आणि चित्तशुद्धी साधनेचा अभ्यास कसा करावा. दिवस सहा, नकारात्मक भावना काढून टाकू, त्यासाठी प्रतिपक्ष भावना मेडिटेशन शिकू. दिवस सात, ऊर्जा केंद्रांचे ऍक्टिव्हेशन कसे करावे, प्राणिक ऊर्जा कशी वाढवावी याचे सोपे उपाय जाणू आणि प्रॅक्टिस सुद्धा करू. दिवस आठ, सकाळी उठल्यानंतरचे संकल्प मेडिटेशन, त्याचा अनुभव घेऊ. दिवस नऊ, रात्री झोपताना करायचे स्मरण मेडिटेशन. या दोन्ही मेडिटेशन्समुळे आपला प्रत्येक दिवस हा उत्साही आणि आनंदाने बांधला जाईल. दहाव्या दिवशी वेदातील मंत्र जाणू आणि त्यांपासून शक्ती मिळवू. आणि अकराव्या दिवशी, शेवटच्या दिवशी आपल्या अंतर्मनाची पुनर्बांधणी करू, restructuring of our subconscious mind. तेव्हा इच्छुकांनी अवश्य ऑर्डर करावी.
मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, हे ऑडिओ बुक म्हणजे केवळ माहिती नव्हे, तर आपण प्रत्यक्ष मेडिटेशन करू, प्रत्यक्ष अनुभव घेऊ. हे पूर्ण ऑडिओ बुक हा एक जीवन बदलवणारा ध्यान अनुभवच आहे असं समजा. तेव्हा आज एक आपण नवीन सुरुवात करूया आणि जीवनाच्या नकारात्मकतेतून स्वतःला फ्री करूया. स्वागत आणि खूप खूप शुभेच्छा.